अरे धन्या, भिडकी त्या निकी टीमशी, कशाला गेला बिग बॉसच्या घरामध्ये? अशा प्रतिक्रिया सध्या बिग बॉस मराठीचे प्रेक्षक देत आहेत आणि या प्रतिक्रिया दुवा म्हणून रितेश भाऊ बिग बॉसच्या सदस्यांना देताना दिसत आहेत. आज बिग बॉसच्या घरामध्ये रितेश भाऊने एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतलाय की महाराष्ट्र तुम्ही जे कंटेस्टंट आहेत त्यांच्याबद्दल काय बोलतोय आणि हा जो काही सेगमेंट आहे ना तो खूप काही सांगून गेलेला आहे. तीन लोकांच्या इथे प्रतिक्रिया आपल्याला दाखवल्यात, त्याच्यातील दोन प्रतिक्रिया तर एकदम भारी होत्या. बघूया, पहिली जी प्रतिक्रिया होती ती म्हणजे बिग बॉसच्या घरातील ए टीमचे सदस्य असलेले वैभव आणि घनश्याम यांच्याबद्दल प्रतिक्रिया भारी होती. सगळ्यात कमजोर खेळाडू म्हणून हे दोघे आहेत. बरोबर, ज्यांनी कोणी हे जे मांडलंय ना ते अगदी योग्य आहे. पहिल्यांदा मी घनश्यामबद्दल बोलणार आहे, कारण वैभवबद्दल मी गेले 3-4 व्हिडिओमध्ये सतत सांगतोय. घनश्याम जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये घनश्याम आला आणि 2-3 दिवस ज्या पद्धतीने तो बोलत होता, सगळ्यांशी टक्कर घेत होता, फिजिकली तर जास्त तो खेळू शकत नाही, पण ज्या पद्धतीने तो माउथ तोंड वाजवून जे काही बोलत होता ना, तर असं वाटत होतं की यार स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे हा बिग बॉसच्या घरातील. पण ज्या पद्धतीने ते ए टीमचं आणि निकीच्या हाताखालचं जे काही मांजर झालं ना ते फार विचित्र दिसतंय ते. एक तर काय झालंय ना की हा घनश्याम दराडे फार इन्फ्लुएन्स झालाय त्या निकी आणि टीमचं. रितेश भाऊ बरोबर बोलले की तू बिग बॉसच्या घरामध्ये पुढारी बनून आला होतास, पण आज असिस्टंट बनून राहिलास, कारण याला आहे ना त्या ए टीममध्ये स्थान नाही आहे आणि बी टीममध्ये तर नाहीच, कुठे स्थान नाही याला. याची हालत फार बेकार केली ए टीमने आणि बी टीमने. हा त्याचं बोलणं त्यांचे टीमवाले सुद्धा आता सिरियसली घेत नाही. काल तर वैभव त्याला HR मारत होता. तर ठीक आहे, यानंतर आता आपण वैभवबद्दल बोलूया. बघा, वैभव हा अजूनसुद्धा त्या अरबाजची किंवा मग त्या ए टीमची, विशेष करून अरबाजची शॅडो बनण्याचा प्रयत्न करतोय आणि तो सतत त्या आणि ते सतत दिसते. पहिला जो आठवडा होता त्याच्यामध्ये वैभव पूर्णपणे अरबाजची कॉपी पेस्ट करत होता. दुसरा आठवडा त्याचा अख्खा प्रेमात गेला. तिसऱ्या आठवड्यामध्ये त्याला संधी होती काहीतरी करून दाखवण्याची, पण पूर्ण अनफेअर गेम त्याने दाखवला आणि तीच निगेटिव्ह इमेज त्याची घराबाहेर गेली. याच्यावरती गद्दारचा शिक्का पण बसलाय. आता हा गद्दारचा शिक्का तो कसा पुसेल हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण महाराष्ट्राने या दोघांना आरसा दाखवलाय की तुम्ही सगळ्यात कमजोर बिग बॉसच्या घरातील खेळाडू आहात. आता हे दोघं किती पॉझिटिव्हली ह्या गोष्टी घेतात हे पाहावं लागेल. यानंतर ना अरबाज आणि अभिजितचं एकदम भारी होतं. अभिजित इथे वाचतोय की तुझ्यासारखा पावडरवाल्याला अक्षरशः लोळवलंय आणि हे खरं आहे. ज्या पद्धतीने अरबाजला त्या टास्कमध्ये धू धू धुतलाय सूरजने, म्हणजे पावडरची बॉडी जी होती ना ती अक्षरशः खिळखिळी केली सूरजने. काय भिडलाय खरं तर, म्हणजे अरबाजने त्याला पाणी पाजलंय सूरजने.
पण ज्या पद्धतीने सूरज भिडला नडला, मी नेहमी सांगत आलोय, नांगरा सकट सूरजने त्याला लोळवलाय. आणि अभिजितला पण हा बोलत होता अरबाज. अभिजित पण सडेतोड उत्तर देताना दिसतोय. अरे आपला मित्र त्याला फिजिकल टास्कमध्ये हरवतोय, मग आपण का पाठी राहायचं? म्हणून अभिजितनी पण त्याला घेतलं. भारी एकदम. पण खरंच यार, पावडरवाल्याला अक्षरशः लोळवलं. जेव्हा रितेश भाऊ सूरजचं कौतुक करत होतं ना की खरंच भिडलास तू त्याला आणि अरबाज घाबरला, तेव्हा अरबाज आहे ना मागे फुसफुसत होता, मैं डरता नहीं किसी से. अरे अरबाज, तुझी अशी टर केली होती त्या सूरजने आणि तुझ्या त्या दोन मैत्रिणी सीता गीता त्यांची पण. भारी, एकदम भारी होतं हे. तुझ्यासारख्या पावडरवाल्याला अक्षरशः लोळवलं. यानंतर तिसरा जो काही संवाद आहे ना तो एकच नंबर आहे डीपी दादासाठी. अरे धन्या, भिडकी त्या निकी टीमशी, कशाला तुला पाठवलंय बिग बॉसच्या घरामध्ये? तर इथे डीपी दादा म्हणतोय, भिडायचं म्हटलं तर मी अजून कुणाला भिडलोच नाही. अरे मग भिडकी. धनंजय दादाचं काय झालं ना की तो अजून त्या कॉमेडी झोनमधनं बिग बॉसच्या घराबाहेर आलाच नाहीये. अजून त्याचा असा गेम दिसत नाहीये. खरं तर टास्कमध्ये तर दिसतच नाहीये, फक्त तो एक कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये तो व्यवस्थित त्यांनी केला, पण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिजे तसा त्याचा वावर अजूनही नाही आहे. आपले मुद्दे तो मांडत नाही. मला धनंजय दादाकडनं फार अपेक्षा आहे, मला काय सगळ्याच महाराष्ट्राला अपेक्षा आहे. धनंजय दादाचा मी व्हिडिओ बघितला बिग बॉसच्या घरामध्ये येण्या अगोदर, तो सांगत होता की तुम्ही मला तुमच्या प्रेमाने, महाराष्ट्राने मला बिग बॉसच्या घरामध्ये पाठवलेलं आहे. तर धन्या दादा, अख्खा महाराष्ट्र तुझा खेळ पाहण्यासाठी रात्री 9 वाजता TV समोर बसतो. फक्त कोल्हापूर नव्हे तर आम्ही डोंबिवलीकर सुद्धा तुझा खेळ पाहण्यासाठी बसलेलो असतो. तू खेळ दाखव बिग बॉसच्या घरामध्ये, तू खेळ दाखव. बघा, निकी त्या वर्षाताईंना एवढ्या खालच्या पद्धतीने जाऊन बोलते, परंतु त्याच्यावर एक मॅच्युअर सदस्य म्हणून धनंजय दादाकडे सगळे बघत होते की हे काहीतरी बोलतील, परंतु धनंजय दादा एक चकार शब्दसुद्धा त्याच्याबद्दल काही काढत नाही. निकी ताईंनाच नाही तर इतर सदस्यांना घालून पाडून बोलते, त्यांना स्वतःला बोलते. जे काही निकी वागते त्याच्यावरती एका शब्दाने बोलत नाही. दादा फक्त कॉमेडी मूडमध्येच असतात. डीपी दादा, तुझ्याकडून महाराष्ट्र खूप अपेक्षा करतोय. तू आता सांगितलंस ना की महाराष्ट्राने मला पाठवलंय, तर त्या महाराष्ट्रासाठी खेळ, भीड, नड. अजून तू बोलतोयस ना की अजून माझा मी गेम दाखवलेला नाही आहे, तर त्या गेमला आता सुरुवात कर. भीड, नड, अख्खा कोल्हापूर काय अख्खा महाराष्ट्र तुझ्या पाठीशी आहे. तर हा जो काही आगळा वेगळा सेगमेंट रितेश भाऊने घेतला ना तो भारी होता. याविषयी तुमचं काय मत आहे? तर या तीन मुद्द्यांपैकी तुम्हाला कुठला मुद्दा आवडला, कोणाचा आवडला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.